नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत भरलेली मिरची. त्यासाठी मी घेणार आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, हळद, किचन किंग मसाला, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ. तर आपण त्यासाठी मसाला बनवून घेऊ. मी एक कढईमध्ये तीन पळी तेल घालते आणि त्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण फ्राय करून घेऊ. तर वाटणासाठी मी एक मोठा कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेऊन भाजून त्याचं वाटण तयार केलं आहे. आता वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून परतून घेते. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला एक मिनिटापर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दीड चमचा लाल तिखट घेतला आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा किचन किंग मसाला, चवीपुरता मीठ. हे सगळं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा चमचा तीळ घालून मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स झालं की आपण गॅस बंद करू आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवू. हे थंड होईपर्यंत आपण मिरची कट करू. अशा पद्धतीने आपण प्रत्येक मिरचीला सुरीने कट करून घेऊ. मसाला गार झाला की आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊ.
सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झाला की आपण एका पॅनमध्ये दोन ते तीन पळी तेल घालून मिरची फ्राय करून घेऊ. मिरची लावून झाल्यावर मी ते त्यावर झाकण ठेवते आणि गॅस एकदम कमी करते. पाच मिनिटानंतर झाकण काढून मी मिरची पलटून घेते. आता मी परत एकदा पाच मिनिटासाठी झाकण ठेवते. पाच मिनिटं झालेले आहेत. अजून एकदा मी मिरची पलटून घेते. आता मिरच्या शिजत आल्यात. मी त्यांना एकदा चिमट्याने थोडं दाबून घेते. तुम्हाला जर मिरची कच्ची वाटली तर तुम्ही अजून एकदा पलटून घेऊ शकता. आता मी गॅस बंद करते. आपली मिरची खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही मिरची वरण भात किंवा चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर ही झटपट रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा.